टी एस कांबळे आज विधा दोनशे अठ्ठ्याहत्तर हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून आज ह्या माणगाव ह्या ऐतिहासिक ठिकाणी मी प्रचार सुरू केला होता. गेली पंचवीस वर्ष जी काय सामाजिक काम केलं त्या कामाचे पोचपावती मिळावी, त्या पा मला परत उमेदवार राहून मला सर्वांनी मतदान करावं यासाठी गेली गेली दहा ते बारा वर्ष दिवसापूर्वी आज ह्या माणगाव ठिकाणी मी स्वतः इथं येऊन बाबासाहेब इथं हार अर्पण जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज जिथं एक आपला नेता दिला, दलित नेता दिला, ह्या ठिकाणी येऊन ह्या पवित्र ठिकाणी येऊन प्रचार सभा केला. आज मी संपूर्ण बासष्ट गावामध्ये हातकणंगले मतदारसंघाच्या बासष्ट संपूर्ण गावामध्ये, जसं एक दोन गाव चुकले असतील पण पूर्ण जिल्ह्यातील सर्व सर्व मतदार गावातील दोनशे बासष्ट बासष्ट गावामध्ये स्वतः आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते माणिक कांबळे, बाबासाहेब कांबळे आम्ही सर्वांनी जाऊन स्वतः प्रचार प्रसार केला. माझं चिन्ह जातं ही चिन्ह आहे, त्या चिन्हाचा आम्ही प्रचार प्रसार केलेला आहे. आज प्रचार प्रसार करताना मी माझा वचननामा, मी जसं काम केलं सामाजिक काम करतो, मी त्यांचा वचननामा मी त्यांच्यापुढे मी सादर केला आहे. किंवा मी हातकणंगले मतदारसंघा मतदारसंघासाठी मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करणार आहोत. गेली पंचवीस वर्ष अत्यंत प्रामाणिक, तसं इथून पुढे त्या मतदारसंघाचं काम करणार आहोत. त्यामध्ये प्रथम पहिला आम्ही घेतलं की माणगावचं जे काय स्मारक आहे ते दोनशे कोटीचं होतं, ते आजपर्यंत मंजूर झालं आहे, फक्त अडीच कोटी झाले आहेत, तर ते दोनशे अठरा कोटी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि पूर्ण ऐतिहासिक माणगावमध्ये स्मारक होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये राजश्री ऊस कामगाराच्या माध्यमातून ऊस तोडणी कामगार आहेत त्यांना पण न्याय मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसंच कलाकारांचं मानधन मिळालं त्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर हे गावागावामध्ये सर्व रस्ते सिमेंटीकरण झाल्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शेतीमालांना योग्य योग्य भाव मिळायला प्रयत्न करणार आहोत. तसंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्राचीन बौद्ध लेण्या आहेत, मसाई पठार लेण्या आहेत, पोहाय लेण्या आहेत, गड किल्ले आहेत, पन्हाळगड आहे, विशाळगड आहेत, या सर्व गडाचं किल्ल्यांचं पर्यटन स्थळ रूपांतर होण्यासाठी जे महाराष्ट्र शासन केंद्र सरकारच्या पर्यटन खात्याचे जे काही प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी आम्ही ते गड किल्ले संपूर्ण छत्रपती शाहू महाराजांचं, राजा शाहू महाराज, शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत ते त्याचं संवर्धन व्हावं आणि पर्यटन स्थळ होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. गेली वीस वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आहे. बेरोजगार मी काम केलेलं आहे. तसंच जिल्ह्यात जे पूरग्रस्त जे आहेत, जे आप आपल्या ज्या नद्या आहेत, पंचगंगा वारणा नद्या आहेत, त्या गावामध्ये मोठा पूर येतो, त्या पुरामध्ये आमचं नुकसान होतं. त्या पूरग्रस्त लोकांसाठी जी काय त्याचे वातावरण होते पुराच्या वेळी त्यांचं संवर्धन होण्यासाठी त्यांचं काय त्यांना संवर्धन संवर्धनासाठी आम्ही काम केले आहेत. आणि इथं पुढे त्यांना आम्ही हमी दिले की तुम्हाला पुढे इथून पुढे जे काय संरक्षण आम्ही मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. नंतर अ, कलाकारांना मान देण्यात, अ, त्याबरोबर सुशिक्षित बेरोजगार बे- बेरोजगार आहेत त्यांना सुद्धा त्यांना ब- रोजगार त्यांना मिळाला पाहिजे. म- मा- स्वयंरोजगार त्यांना मिळत त्यांना अ, उद्योजकतेला वाढ मिळाली पाहिजे ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत. शेतीमालाला योग्य भाव मिळत नाही तर स- स्त्रियांच्या ब- ब- महिला बचत गट आहेत त्यांना पण त्या- त्यांच्या ज्या सरकारी योजना आहेत त्याला पण त्या त्या महिला बचत गटाचं स्ट्रॉंग करण्यासाठी त्याचं म- मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. सर्व जाती समाजाचे आम्ही सा- कोल्हापूरमध्ये सालो सलोखा मंच आम्ही स्थापन केले आहेत. त्या सलोखा मंच प्रत्येक गावामध्ये सलोखा मंच जरी प्रॉब्लेम काय झालं तर सलोखा सर्व समाजाने एकत्र येऊन अ, समाजानं जे काही प्रॉब्लेम होतात ते वाढ होण्यापेक्षा कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मागास अवस्थेमध्ये आज अ, काही प्रॉब्लेम होतात किंवा ब- काय काय सर्व गाव बेरोजगार करतात, अन्नधान्य सुद्धा मिळत नाही काय काय वेळी, तर ते प्रत्येक समाजा बहु समाजामध्ये असेल किंवा सर्व समाजामध्ये मागासामध्ये एक सरकारचं शे- अन्नधान्य दुकान सरकार इथं शाखा करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि संविधान सभा जे प्र- सरकार स्थापन संविधान सभा झाली पाहिजे प्रत्येक गावामध्ये, खेड्या ह्याच्यामध्ये चांगलं मो- मोठ्या मोठ्या ठिकाणी, अ, तालुक्याच्या ठिकाणी किंवा मो- मोठ्या मोठ्या शहरामध्ये तो संविधान सभेचे संविधान सभा संविधान भवन आम्ही निर्माण करण्यात करणार आहोत. आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम केलेले आहे, स- स- कर्मचाऱ्यांसाठी केले आहेत, ऊस कामासाठी केलेले आहेत, समाजाच्या प्रत्येक घटकासाठी आम्ही काम करत आहोत आणि सर्व समाजामध्ये एकोपा ठेवण्यासाठी सर्व आम्ही प्रयोग के- केले आहोत आणि इथं आम्ही आज पण केल्यात असं आम्ही वचननामा त्यांनी सादर केले आहेत. आणि हे वचननामा मी मतदारसंघाला मी जाहीर आवाहन करतो की ते मला जर मतदान केलं म- म- माझ्या ह्या अ, अ, जाती ह्या चिन्हाचं मतदान करावं असं मी त्याला जाहीर करतो. आणि मला जर प्रचंड मतदान केलं तर मी सर्व म्हणजे वचननामा दिले आहेत ते अत्यंत प्रामाणिकपणे मी सा- राबवून जिल्ह्यामध्ये एक आदर्श महाराष्ट्रामध्ये एक जिल्हा महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जसं हा हा हातकणंगले मतदारसंघ मी आदर्श ह्या मतदारसंघ करण्याचा मी प्रयत्न करेन, एवढंच मला सांगायचं होतं. म- मी ह्या वचननामा मी डॉक्टर बाबासाहेबांचा, महात्मा फुलेंचा, राजशाही त्याच्या ब- यांना मी प्रथम त्यांना वंदन करून मी माझं ध्यान आप- आपल्या सर्वांसाठी प्रसिद्ध करतो. आपण मला सर्वांनी अ, प्रचंड मताने विजय ज- अ, जाती चिन्ह मतदान मतदान करून वीस तारखेला जे मतदान होणार त्या मतदारसंघात आपण प्रचंड मतदान मतदान करून मला विजय करा ही मी जाहीर आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.